श्री स्वामी समर्थ. मिठासोबत करा हा एक उपाय ज्यामुळे खूप धनलाभ होईल. Bhavkathasaar यूट्यूब चॅनलवरती तुमचे हार्दिक स्वागत. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, या लेखात व्हिडिओमध्ये मिठाचे काही खास उपाय आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मीठ आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. मीठ जर जास्त झालं तर पालेभाजी चांगली लागत नाही आणि आळणी झाली असेल तर बेचव लागते. मिठामुळेच आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होत आहे, तर मिठामुळेच आपले आयुष्य देखील कमी होऊ शकते. तसे पाहायला गेले तर मिठाचा उपयोग कसा करावा हे खूप कमी लोकांना माहीत असते. म्हणून आज आम्ही तुम्हाला स्वयंपाकामध्ये टाकल्या जाणाऱ्या मिठाविषयी माहिती देणार नाही, तर आपल्या जीवनात येणारी काही संकटे आणि अडचणीवर मात करण्यासाठी मिठाचे काही चमत्कारिक उपाय सांगणार आहोत. मीठ हे कितीतरी प्रकारचे असते. सेंधव मीठ, काळं मीठ, समुद्र मीठ आणि सामान्य मीठ. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाला चंद्र आणि शुक्राचा प्रतिनिधी मानले जाते. मिठाला काहीजण राहूचे प्रतीकही मानतात. ज्योतिषशास्त्रानुसार आपण मिठाला जर स्टीलच्या किंवा लोखंडी भांड्यात ठेवले तर तेथे शनी चंद्राची युती होते. हे आपल्यासाठी खूप घातक होईल. हे रोग व शोकाचे कारण बनेल, तसेच जे काही क्लेशदायकही राहील. मिठाला प्लॅस्टिकच्या भरणीत अजिबात ठेवू नये. मिठाला फक्त आणि फक्त काचेच्या भरणीतच ठेवावे आणि ते ठेवले तरच त्याचा वाईट प्रभाव जाणवत नाही. तुम्हाला ऐकून माहिती असेल, मीठ सांडले की अपशकुन समजले जाते. मीठ पडले तर चंद्र आणि शुक्र दोन्ही कमजोर होतात असे म्हणतात, परंतु ते सर्व बरोबर आहे आम्ही ठामपणे सांगू शकत नाही, कारण ती अंधश्रद्धा ठरेल. स्वयंपाक करतानाही मीठ कमी जास्त झाले असेल तर ते आपण नंतर टाकू शकतो, परंतु स्वयंपाक करतानाच भाजी चाकून पाहू नये, त्यामुळे दरिद्रता येते असे सांगतात. भगवंतांना नैवेद्य दाखवल्याशिवाय स्वयंपाक खाऊ नये. तसेच मीठ कोणाच्या हातावर देऊ नये. मिठाची पुडीसुद्धा डायरेक्ट कोणाच्या हातात देऊ नये. यामुळे चांगले संबंध खराब होऊ शकतात असे देखील आम्हाला ऐकण्यात आले आहे. मित्रांनो, मिठाचे काही खास उपाय जे मी तुम्हाला या लेखात सांगत आहे. जर तुमच्या घरात नेहमी अडीअडचणी संकट येत असतील तर तुम्ही हे उपाय नक्की करा. त्यामुळे तुमची दरिद्रता जाऊन आई लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील.
चला बघूयात आपल्या पहिला उपाय. सर्वात आधी तुम्हाला थोडे काळे मीठ घ्यायचे आहे. ते मीठ एका लाल कपड्यात घेऊन त्याची गाठोडी तयार करा आणि ती गाठोडी तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावून द्या. त्यामुळे तुमच्या घरात येणारे निगेटिव्ह ऊर्जा घरात प्रवेश करू शकणार नाही. याशिवाय काळ्या मिठाची छोटी गाठोडी तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवाल तर तुमच्या पैशात वाढ होईल. यामुळे तुमच्या तिजोरीवर देवी लक्ष्मीचा वास राहील व तुमची तिजोरी नेहमी भरलेली राहील. तसेच घरात सुख शांतीचे वातावरण राहील. असं केल्याने तुमच्या घरातील सर्व अडचणी दूर होतील. आता दुसरा उपाय, तुम्हाला एक काचेची छोटी बाटली घ्या घेऊन त्यात मीठ भरायचे आहे आणि ती बाटली बाथरूममध्ये ठेवायची आहे. त्यामुळे बाथरूममध्ये नकारात्मक ऊर्जा निघून जाईल. तसेच जीवजंतू व किटाणूपासून तुमच्या बाथरूममध्ये संरक्षण होईल. शास्त्रात सांगितले आहे की काच व मीठ हे दोन्ही राहूचे कारक आहेत. म्हणून जर तुम्ही घराच्या एका कोपऱ्यात मीठ भरलेली काचेची बाटली ठेवली तर सकारात्मक ऊर्जा संचार होऊन घरातील दरिद्रता दूर होते. चला बघूया आपला तिसरा उपाय. मिठाला जर तुम्ही स्टील किंवा लोखंडी भांड्यात ठेवले तर तेथे चंद्र आणि शनी यांचे मिलन झाल्याने हे तुम्हाला खूप नुकसानदायक सुद्धा होते. म्हणून मीठ नेहमी काचेच्या बरणीतच ठेवावे. मित्रांनो, जर तुम्हाला एखादी व्यक्ती आवडत नसेल तर तुम्ही त्याचे मीठ कधीच खाऊ नये. गोड खाऊ शकता. जर कोणी वाईट मनोवृत्तीचे पापी व्यक्ती असेल तर त्याचे मीठ तर कदापि खाऊ नये, अन्यथा तुमच्या स्वभावात त्याचे गुणदोष दिसू लागतात. मीठ त्याचेच खावे ज्याचा स्वभाव व संस्कार चांगला असेल. आता पुढील उपाय बघूयात. दरिद्रता दूर करण्यासाठी आठवड्यातून एक दिवस घरात फारसी पुसताना जाड समुद्री मीठ पाण्यात टाकून या पाण्याने फरशी पुसावी. यामुळे घरातील नकारात्मकता निघून जाते व वातावरण पवित्र होते. यामुळे लक्ष्मीचा घरात वास होईल व धनधान्याची बरकत येईल. घरात नेहमी पैसा खेळता ठेवण्यासाठी काचेचा एक ग्लास घेऊन त्यात पाणी घेऊन त्यात मीठ टाकावे व तो ग्लास घराच्या निरित कोपऱ्यात ठेवून त्याच्या मागे लाल रंगाचा एक बल्ब लावून द्यावा किंवा त्या ग्लासमधील पाणी कोरडे होईल तेव्हा तो ग्लास साफ करून त्यात पाणी मीठ मिक्स करून ग्लास त्याच ठिकाणी ठेवून द्यावा. यामुळे तुमच्या घरात नेहमी पैशाची बरकत राहील. जर आपल्या टॉयलेट किंवा बाथरूममध्ये काही वास्तुदोष असेल तर एक काचेच्या वाटीत समुद्री मीठ घेऊन बाथरूमच्या कोपऱ्यात ठेवून द्यावे. प्रत्येक महिन्यात हे मीठ बदलावे. जुने मीठ टाकून देऊन त्यात नवीन मीठ भरावे. टॉयलेटमध्ये एक कोपऱ्यात हे समुद्री मीठ काचेच्या बाऊलमध्ये भरून ठेवावं व पंधरा दिवसांनी ते टॉयलेटच्या सिंकमध्ये टाकून त्यात नवीन मीठ भरावे. जर टॉयलेटचा दरवाजा चुकीच्या दिशेला असेल तर त्याच्या उंबरठ्यावर लाल रंगाचे जाड रेषा काढून घ्यावे. त्यामुळे तो दोष आपल्याला लागत नाही. चला आता दृष्ट उतरवणारा एक खास उपाय बघूयात. जर तुम्हाला किंवा तुमच्या घराला कोणाची दृष्ट लागली असेल तर एक चिमूटभर मीठ घेऊन त्याच्यावरून उतरून घेऊन वाहत्या पाण्यात सोडून द्यावे. त्यामुळे नजरदोष निघून जातो. व्यक्तिगत बाधेसाठी एक मूठभर मीठ घेऊया. ते सायंकाळी आपल्या अंगावरून तीन वेळा उतरून बाहेर टाकून द्यावे. असे सारखे तीन दिवस करावे. जर या उपायाने फरक पडत नसेल तर ते मीठ बाहेर न टाकता शौचालयात टाकून द्यावे. तुम्हाला याचा नक्की फरक पडेल. वास्तुदोषात मिठाचे दोष सांगितले आहेत. काही वास्तुदोष आपण दुरुस्त करू शकत नाही व त्यामुळे मन नेहमी भयग्रस्त आणि चिंताग्रस्त राहते. अशा वेळी दोन्ही हातात मीठ धरून थोडा वेळ उभे राहावे आणि मग वॉश बेसिनमध्ये ते मीठ टाकून देऊन नळ चालू करावा व मीठ पूर्णपणे वाहून द्यावे. यामुळे आपल्या घरात जो काही दोष असेल तो त्या पाण्यात मिठाबरोबर वाहून जाईल. धनप्राप्तीसाठी ही मिठाचे काही चमत्कारी उपाय आहेत, ते आता आपण बघूयात. मिठाला काचेच्या बरणीत ठेवावे व त्यात दोन चार हिरवे वेलदोडे व लवंगा टाकाव्यात. असे केल्याने पैशाची आवक वाढते आणि घरातील बरकतही वाढते. या उपायाने मिठास जर सुगंध येईलच, याशिवाय धनाची कमतरताही भासणार नाही.
चला आता बघूयात काही रोगावर मिठाचे काही खास उपाय. रात्री झोपताना आपली उशी पूर्वेकडे असावी. एका वाटीत सेंधव मीठ घेऊन त्या आपल्या झोपेच्या खोलीत ठेवावी. त्यामुळे आपले आरोग्य चांगले राहील. रोगापासून बचाव करण्यासाठी साध्या मिठाचा कमीत कमी उपयोग करावा. त्याऐवजी तुम्ही सेंधव मीठ किंवा काळं मीठ वापरू शकता. जे कोणी व्यक्ती काही दिवसापासून आजारी असेल तर त्याच्या उशीजवळ एक काचेच्या वाटीत मीठ ठेवावे व ते दर आठवड्याला बदलावे. हळूहळू त्या रुग्णात फरक पडेल हे तुम्हाला जाणवेल. चला तर बघूया शनीच्या दुष्ट प्रभावापासून वाचण्यासाठी मिठाचे काही खास उपाय. जेवण करत असताना जर भाजीत मीठ मिरची कमी असेल तर वरून मीठ टाकून खाऊ नये. खूप आवश्यक असेल तर मिठाऐवजी सेंधव मीठ व मिरचीऐवजी काळी मिरची पूड तुम्ही वापरू शकता. यामुळे तुम्ही शनीच्या दुष्ट प्रभावापासून वाचू शकता. असे न केल्यास तुमच्या घरात दरिद्रता कायम राहील व तुम्ही निरोगी राहणार नाही. मित्रांनो, हे होते मिठाचे काही खास चमत्कारी उपाय. हे उपाय केल्याने तुमच्या घरातून सर्व दोष निघून जातील व तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा वास कायम राहून सर्व प्रकारच्या सुखसुविधा तुमच्या जीवनात होतील. मित्रांनो, तुमची स्वामी समर्थ यांच्यावर श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. वर दिलेली माहिती धार्मिक मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणीही तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.